ताडावरती माड गवर उभीशी राहिली, गवर उभीशी राहिली. शंकराची वाट गौरा पावूशी लागिला, गौरा पावूशी लागिला. सोड शंकर स्वामी आमचा पालवू, आमचा पालवू. आम्ही जातो आम्ही जातो आमच्या मायारी, आमच्या मायारी. मायाराच्या परीस काग आनशी गवारी, आनशी गवारी. आणि नानी दूरल्याचा जोड माझ मायारू दुबळ, मायारू दुबळ. हिरिगल्याचा सोनार माझा बंधुशी वलांब, बंधुशी वलांब. तडावरती माड गवर उभीशी राहिली, गवर उभीशी राहिली. शंकराची वाट गौरा पावूशी लागिला, गौरा पावूशी लागिला. सोड शंकर स्वामी आमचा पालवू, आमचा पालवू. आम्ही जातो आम्ही जातो आमच्या मायारी, आमच्या मायारी. मायारीच्या परीस काग आनशी गवारी, आनशी गवारी. आणि नानी जोडव्याचा जोड माझ मायारू दुबळ, मायारू दुबळ. हिरिगल्याचा सोनार माझा बंधुशी वलांब, बंधुशी वलांब.